You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. जय श्रीराम म्हणत अण्णांनी स्वीकारली खासदार सुजय विखे यांनी दिलेली साखर भेट. पद्मश्री विखे आणि बाळासाहेब विखेंच्या आठवणींना दिला उजाळा. श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठान सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर खासदार सुजय विखे यांच्याकडून समाजसेवक अण्णा हजारे यांना साखर डाळ किट प्रदान. पद्मश्री विखे आणि बाळासाहेब विखेंच्या आठवणींना दिला उजाळा. खासदार सुजय विखे पाटील यांनी आज राळेगणसिद्धी येथे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेतली. यावेळी खासदार सुजय विखे यांनी अण्णा हजारे यांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतले आणि त्यांना साखर डाळ किट प्रदान देत सध्या सुरू असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. नामदार राधाकृष्ण विखे यांच्या संकल्पनेतून आणि खासदार सुजय विखे यांच्या माध्यमातून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सर्वत्र साखर डाळ शिधा गावोगावी नागरिकांना मोफत दिली जात आहे. येत्या 22 जानेवारीला अयोध्येत श्री राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या निमित्ताने देशभर नागरिकांनी दिवाळीसारखा सण साजरा करावा असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. त्या अनुषंगाने आपण नगर दक्षिणेचे खासदार या नात्याने संपूर्ण मतदारसंघात नागरिकांना मोफत साखर आणि डाळ शिधा वाटपाचा उपक्रम हाती घेतल्याची माहिती खासदार विखे यांनी अण्णांना दिली. किटमध्ये साखर, डाळ, चालू वर्षाचे कॅलेंडर आदी गोष्टी आहेत. अण्णांना सदर किट यावेळी प्रदान करण्यात आले. अण्णा, मी अयोध्येतील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठान सोहळ्या निमित्ताने माझ्या मतदारसंघातील नागरिकांना दिवाळी सारखा सोहळा साजरा करता यावा यासाठी साखर डाळ शिधा भेट देत आहे. आपणही माझ्या मतदारसंघात असून माझे मतदार आहात, त्यामुळे मी आपली भेट आणि आशीर्वाद घेण्यास आलो आहे, असे खासदार सुजय विखे यांनी सांगितले. अण्णांनीही यावेळी खासदार विखे यांच्या हस्ते दिलेली साखर भेट हसत स्वीकारली. तसेच किटमध्ये काय काय वस्तू आहेत त्याची उत्सुकतेने पाहणी केली. या औपचारिक भेटीत अण्णा हजारे यांनी विखे परिवारातील पद्मश्री विठ्ठलराव विखे, पद्मभूषण बाळासाहेब विखे यांच्या आठवणींना उजाळा दिला. विखे परिवाराला समाजकारणाची मोठी परंपरा असून पद्मश्री आणि पद्मभूषण विखे यांची अनेक विधायक कामे जनतेसाठी केली असल्याचे अण्णांनी यावेळी नमूद केले. तसेच खासदार सुजय विखे यांनी सुरू केलेल्या साखरडाळ शिधा वाटप उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी काशीनाथ दाते सर, लाभेश कोटी, उद्योजक सुरेश पठारे, गणेश शेळके, राहुल शिंदे आदी उपस्थित होते. Bureau report, ATV news, Ahmednagar.